नमस्कार मित्रांनो मित्रांनो Pm kisan अर्थात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या योजनेचा पुढील हप्ता कधी येणार आहे आणि शेतकऱ्यांना लागलेली मोठी प्रतीक्षा आणि याच पार्श्वभूमीवरती आपण जर पाहिलं तर रोज नवीन नवीन याच्यामध्ये अपडेट येतात, रोज नवीन नवीन बातम्या येतात, परंतु अधिकृत असं शासनाच्या माध्यमातून कुठल्याही योजनेचा संदर्भात अपडेट दिलेलं जात नव्हतं. आणि साह साहजिकच या मित्रांनो या योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत शेतकरी असल्यामुळे या योजनेबद्दल वारंवार विचारणा केली जात आहे. आणि मित्रांनो एकंदरीत आपण यापूर्वीसुद्धा अपडेट घेतलं होतं की बिहार विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत आणि त्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवरती या हप्त्याचं वितरण होणं सध्या तरी शक्य नाही मित्रांनो, सध्या तरी शक्य नाही. आणि अशाच प्रकारचं एक महत्त्वाचा अपडेट आता समोर आलेला आहे मित्रांनो. चौदा नोव्हेंबरला बिहार विधानसभेच्या निवडणुकीचा हा टप्पा पार पडत आहे आणि याच्यानंतर पंधरा नोव्हेंबरपासून प्रत्येक राज्याला जे काही लाभार्थी आता पात्र होत आहेत, कारण याच्या अंतर्गत भौतिक पडताळणी जे एकापेक्षा एक कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त लाभार्थी किंवा इतर काही कारणास्तव अपात्र केले जाणारे लाभार्थी, या लाभार्थ्यांचं फिल्ट्रेशन करून R R A R F T sign करण्यासाठीचे निर्देश निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि ज्यांच्यामुळे आता रिक्वेस्ट फंड ट्रान्सफर अर्थात राज्य शासनाकडून केंद्र शासनाला हप्ता वितरित करण्यासाठी एक यादी पाठवली जात जाते. पात्र लाभार्थ्याच्या आलेल्या यादीच्या आर एफ टीनुसार पुढे आर एफ टी जनरेट केली जातात जातात मित्रांनो. आणि याच प्रक्रिया पार पाडण्यासाठी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरुवात केली जाणार आहे. आणि अर्थात आता हा आर एफ टी साईन झाल्यानंतर साधारणपणे तीन चार दिवसानंतर किंवा पाच दिवसानंतरही पुढे R T O F T O generate होतात आणि एफ टी ओ जनरेट झाल्यानंतर निधीचा तरतूद झाल्यानंतर पुढे या त्याचा कार्यक्रम आयोजित करून हा हप्ता वितरित केला जातो. साहजिकच आता एकंदरीत ही सर्व परिस्थिती पाहतात जर पंधरा नोव्हेंबरपासून आर एफ टी सुरू झाले तरी पंचवीस नोव्हेंबरपर्यंत हा सुद्धा हा हप्ता येण्यासाठी वेळ लागू शकतो आणि तशा प्रकारचे अधिकृत असे अपडेट आता लवकरच येतील. परंतु सध्या तरी या दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती मिळणारा हप्ता पुढे बिहार विधानसभेच्या निवडणुकीनंतर, आता बिहार विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर सुद्धा आठ ते दहा दिवसाचा कालावधी हा हप्ता वितरित व्हायला होऊ शकतो, अशा प्रकारच्या शक्यता निर्माण झालेली आहेत. आणि लवकरच याचे आर एफ टी साईन झाल्यानंतर किंवा R T O F T O generate झाल्यानंतर या त्याच्याबद्दलची माहिती बाहेर येईल आणि याच्या संदर्भातील किंवा हप्त्याच्या घोषणेच्या संदर्भातील जे काही अपडेट येईल ते अपडेटसुद्धा आपण वेळोवेळी जाणून घेणार आहोत. तर तत्पुरते आता तरी या हप्ता येण्यासाठी उशीर होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.